निमसोड मैदानातील सेमी क्रमांक 3 सुटला आणि सेमी 3 मध्ये होता अखंड महाराष्ट्राचा लाडका बॅकॅडॉन आणि त्याचा पेरा होता चिक्या कारुंडो एक्सप्रेस चिक्या. अपराजित जोडी मात्र आज आपल्याला बघायला मिळाली. लगातार 7 ते 8 मैदानात एक नंबरचा मान मिळवलेली जोडी चिक्या आणि बॅक्या आणि साईडला जोडी होती दबंग आणि भस्मासूरची. सुंदररित्या पळाली, परंतु विजय मिळवलाय बकासूर आणि चिक्या डॉने. अपराजित जोडी हिला का म्हणतात ते त्यांनी करून दाखवलं. आज सुद्धा वाघ गुलालात राहिलेत, परंतु आज सुद्धा एक नंबर होणार का? नक्की कमेंट करून सांगा. लगातार 7 ते 8 मैदानामध्ये या जोडीने एक नंबर मिळवण्याचा विक्रम केलाय आणि आज सुद्धा तो विक्रम कायम राहणार का? तुमचं मत काय? नक्की कमेंट करून सांगा. आणि बॅकॅडॉन टॉपमध्ये सेमी पास झालाय, गट पास सुद्धा. सुंदररित्या स्पीड लागलेला, परंतु सेमीला त्याहून अधिक स्पीड लागलाय. तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आज आपल्याला काटा किर्र अशी लढत बघायला मिळाल्या आणि यापुढील सर्व अपडेट 100% मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.